हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे एक कप साबुदाणा आणि एक बटाट्यापासून भरपूर सारे असे पापड. तर एक कप साबुदाणा मी भिजत घातला होता, रात्रभर भिजत घातलेला आहे आणि ते नंतर वाटी भरून झालेलं आहे. तर एक वाटी शाबू आणि आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे. बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे मी अगोदर, बघू शकता. तर एकच बटाटा लागणार आहे आपल्याला. तर वरची याची साल काढून घेऊया बटाट्याची. एक कप साबुदाणा आणि एक बटाट्यापासून भरपूर सारे असे पापड बनवणार आहोत आपण. तर एक बटाटा स्वच्छ धुवून याची साल काढून घेऊया. तर साल काढून आता पूर्ण असं झालेलं आहे, बघू शकताय. तर पुन्हा एकदा पाण्यात स्वच्छ धुतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये घेऊन असं आपल्याला याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर ह्या मोठ्या का करायच्या आहेत, तर आपल्याला आता हे मिक्सरला फिरवायचे आहेत. तर मी असे जाड जाड बटाट्याच्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तर बघू शकताय. तर अशी या पद्धतीने मी आता हे मोठ्या पड फोडी केलेल्या आहेत, तर असे मी बघू शकताय. तर पाण्याने पुन्हा मी आता याला स्वच्छ धुवून घेते, कारण बटाट्याला काळवटपणा येऊ नये म्हणून लगेच असं स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर बघू शकताय मी दोन पाण्याने असं स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बटाट्याच्या फोडी आहेत ते पाण्यात ठेवलेले आहेत, तर बाहेर काढले तर लगेच काळ्या पडतील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर बघू शकताय एका वाटीला थोडंसं कमीच आहे. तर अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे, पूर्ण असं शाबूची पेस्ट केलेली आहे. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया, एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर बघू शकताय ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शाबू फिरवलेला आहे त्याच्याच आपल्याला बटाट्याच्या फोडी फिरून घ्यायच्या आहे. बघू शकताय मी पाणी एकदम असं दोन चमचच घातलेलं आहे बटाट्यामध्ये. तर हे असं बटाटा पण असं एकजीव करून असं पेस्ट करून घेतलेली आहे बटाट्याची. आणि वरनं मी थोडंसं असं गाळून घेते, कारण बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी राहिल्या तर आपले पापड फाटतील त्यांनी. तर असं मी पूर्ण असं गाळून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर आहेतच याच्यामध्ये थोड्याशा बटाट्याच्या दोन तीन अशा फोडी, तर पूर्ण असं मी गाळून घेतलेलं आहे. बटाट्याची पेस्ट करून आपण गाळून घेतलेली आहे, बघू शकता या पद्धतीने. आता मी आता हे एकजीव करून घेऊया चमच्याने पूर्ण असं.
एकदम असं पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकताय मस्त छान असं एकजीव झालेलं आहे आता हे. आणि वेळ न लागता आपले झटपट होणारे शाबू बटाट्याचे पापड आहेत. तर इकडं आपल्याला एक वाटी शाबू आहे, तर आपल्याला सहा वाटी पाणी घ्यायचं आहे. तर मी इकडे सहा वाटी पाणी घेते. पाणी गरम होत आली की याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे. याच्यामध्ये पेस्ट शाबू आणि बटाट्याची पेस्ट याच्यामध्ये अगदी थोडं थोडं करून असं मिडियम गॅसवर असं गिठोळी न राहता असं हलवून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण गरम पाण्यामध्ये. तर बघू शकता या पद्धतीने गॅस मिडियमच आहे सध्या. तर आपली एकही गिठोळी न राहता याला असं व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने एकदम असं पांढरं शुभ्र असं मस्त छान असं आपलं पेस्ट झालेली आहे. तर मस्त छान अशी आता मी फुल गॅसवर याला एक उकळी आणते आणि नंतर मिडियम गॅसवर शिजून घेते. तर बघू शकताय फुल गॅसवर आता मी उकळी आणलेली आहे एक. तर आता गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम मिडियम गॅसवर आपल्याला दहा मिनिट लागणार आहे शिजायला. आपल्याला एकदम असं मिडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे. तर मस्त आता हे छान आता हे शिजलेलं आहे असा. तर बघू शकताय कलर पण याला असा आलेला आहे. आपलं पापडसाठी आता रेडी आहे आपलं सारण. तर मस्त छान असं शिजलेलं आहे बघू शकताय. तर तुम्हाला कसं शिजले ते कसं कळायचं, तर एक पळी घ्यायची आणि पळीला अशी एक बोटानं धार मारून घ्यायची आहे. तर अजिबात खालीवरी होत नाही, पसरत नाही अजिबात. बघू शकताय या पद्धतीने. तर आपल्याला लगेच समजते. जे ते जर समजत नसेल तर एका वाटीवर किंवा प्लेटवर असं एक थेंब टाकून बघायचा आणि त्याला असं हलवून बघायचं. तर हे एकदम असं परफेक्ट शिजलेलं आहे, अजिबात याला हलत नाही. तर आता आपलं गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला एकदम असं गोल होण्यासाठी तर मी बांगडीचा उपयोग करत आहे, बांगडी पापड बनवत आहे. तर बघू शकता एकदम छान असे गोल गोल होतात, छोटे छोटे असे पापड मस्त छान होतात हे. तर शाबू बटाट्याचे पापड असं मी टाकून घेते, बांगडीच्या आकाराचे पापड मस्त छान असे गोल गोल व्हायला लागलेत, अजिबात पसरत नाही कुठं. तर या पद्धतीने मी पूर्ण पापड टाकून घेते. आणि या पापडाला अजिबात उन्हात वाळवायची गरज नाही. तुम्ही दोन तीन दिवस सहज फॅन खाली सुकवलं तरी पण चालेल, अजिबात उन्हात वाळवायची काही गरज नाही. तर मी हे एक दिवस पूर्ण असं फॅन खाली सुकवणार आहे. तर बघू शकताय एक बटाट्यापासून आणि एक कप शाबूपासून भरपूर सारे असे पापड झालेले आहेत. आता हे एक दिवस मी असंच फॅन खाली सुकून घेते.
तर हे एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवलेले पापड आहेत आणि एक दिवस उन्हाला सुकवलेले आहेत. एकदम असं वाळलेले पापड आहेत, बघू शकता. हवेला सुकवलं, फॅनच्या हवेला सुकवायचे असेल तर तुम्हाला दोन तीन दिवस लागतात आणि उन्हाला जर सुकवायचे असेल तर दोन दिवसात तुमचे पापड एकदम असे वाळून जातील. बघू शकताय एकदम छान असे सुकलेले आहेत. तर तेल गरम करायला ठेवलेले आहे, तुम्हाला मी तळून दाखवते. बघू शकताय दुप्पट पापड फुगायला लागलेत, एकदम असे खुसखुशीत जिभेवर ठेवताच असे विरघळणारे पापड झालेले आहेत. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढ्या सोप्या पद्धतीने बनवलेले पापड आहेत हे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. असे तेलात टाकताच असे सरसर दुप्पट फुगायला लागलेत, बघू शकताय. तर हे बघू शकताय हे पापड आणि तळलेला पापड तर दुप्पट फुगलेला आहे आणि जिभेवर ठेवताच असं विरघळणारा. तर मी तुम्हाला असं मोडून पण दाखवते, कुस्करून दाखवते. बघू शकताय अजिबात कुठं काही राहिले नाही, एकदम असं खुसखुशीत पापड झालेला आहे. मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा. पापड बनवण्याची सोपी पद्धत आहे एकदम.